Good morning Y T family. आज पण दिवसाची सुरुवात जरा उशिराच झाली आहे, सहा वाजून गेलेत. आणि आज मी त्यासाठी मॉर्निंगचं शूट करते कारण आज आहे ना काहीतरी स्पेशल आहे, स्पेशल दिवस आहे आजचा. काय आहे स्पेशल तुम्हाला व्हिडिओच्या एंडला कळेल. So stay tune. Good morning.
तर बघा मंडळी, मॉर्निंगला तर व्लॉग मी चालू केला, पण त्याच्यानंतर ना मी काही शूटच करू शकले नाही. ते अ, राहून गेलं शूट माझ्याकडून करायचं. तर आता मी स्कूटीवर चालली आहे ह्यांच्यासोबत मठामध्ये. ते आले होते कामातून. ह्यांना म्हटलं की अ, मला आहे ना मठात जायचंय आणि सव्वा सहा वाजले होते. तर म्हटलं की प्लीज मला सोडा, कारण मग अ, उशीर झाला ना की खूप गर्दी होते. पण काय सांगू तुम्हाला, गर्दी तर खरंच झाली होती. आणि हे बघा, हा आमचा एरिया आहे. तर म्हटलं ना, आता आमच्या एरियामध्ये खूप छान छान डेव्हलपमेंट चालू झालेत आणि बऱ्यापैकी दुकानं पण खूप मोठी मोठी दुकानं. आता हे बघा, हे ललित दुकान, एवढं मोठं दुकान आता ओपन झालंय ना, म्हणजे खूप छान छान अ, अ, हे झालेत दुकानं पण, शॉप पण खूप ओपन व्हायला लागलेत. कशाचीच कमी नाहीये, अगदी जवळ आहे घरापासून आमच्या, म्हणजे वॉकिंग डिस्टन्स पण आहे आणि रिक्षा वगैरे पण येतात. त्यामुळे म्हटलं की तुम्हाला पण दाखवू आमचा एरिया किती बऱ्यापैकी डेव्हलप व्हायला लागलाय. कल्याण पण डेव्हलप व्हायला लागलंय बाकीच्या बाकी एरियाप्रमाणेच. आता हे असं छान मस्त वाटतं एकदम बाजारात आल्यावर. डोळे नुसते असे दिपूनच जातात, काय घेऊ काय नको असं, म्हणजे डोळ्यांनीच घ्यायचं सगळं चालू असतं. शॉपमध्ये तर कधी जात नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्कीच जाईल. पण आता सध्या तरी असंच अ, बघणं वगैरे चालू असतं. इथून जवळच आहे अगदी, मग हे मला सोडतील आणि जातील. आणि काय सांगू तुम्हाला, खरंच आता शुक्रवारपासून सप्ताह चालू होणार आहे म्हणून एवढी गर्दी वाढली आहे ना, अक्षरशः मला आतमध्ये बसायलाच जागा भेटली नाही, बाहेरच अ, बसावं लागलं होतं. आणि मग आरती वगैरे झाल्यावर आम्हाला आतमध्ये घेतलं होतं स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा, ह्या बायका चालल्या शिड्या चढून, तिथे आतमध्ये स्वामींचं हे आहे, अ, फोटो वगैरे आहे. मग तिकडे दर्शन घेऊन मग मी घरी जाणार. बघा आता रिक्षाने आले मी घराच्या इथे आणि घराच्या थोडं जवळच उतरवायला सांगितलं त्याला, कारण मला घ्यायचा होता केक. तर केक कशासाठी घ्यायचा होता हे तुम्हाला पुढे कळेलच, मी सगळं सांगणार आहे तुम्हाला पुढे. तर आता केक घेतला आहे आणि चालली आहे घरी चालत चालत. तर आता एकटीच आली होती आज, कारण आहे ना माऊ आणि अ, आरू पण दोघी पण आहे ना जास्त वेळ बसत नाही मठामध्ये, थोडंसं हे करतात, नको नको किरकिर किरकिर करतात. माऊ पण अ, रडते वगैरे, म्हणून या वेळेला एकटीच गेली. दोघींना पण घरी ठेवलं. आबांना म्हटलं तुम्ही बघा त्यांना, मी जाऊन येते.
चला आलेलो आहे आम्ही, चाळीमध्ये आली आहे मी. आता बघूया मुली माझ्या काय करतायत घरामध्ये. असं ना घेऊन नव्हती गेली सोबत माझ्याबरोबर.
ऐ काय बघते? हा हे काय?
काय लावून बसले
थांब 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 थांब.
मग त्याला त्याला
चल काय पण. हा चला, हात पकडा. Happy one month.
Mamma काय
हा तू खा. हा खाल्ला जा बाबांना
काय काय बघ.
बस झाला तेवढाच मग. चल ट्युशन कापून देते चॉकलेट. थांब थांब थांब, मी देते काढून, मी देते काढून तुला. जरा हा देते.
हे घे तुला. अरे बापरे, चम्मच नाही आणला.
कशाला पाहिजे चमच? हातानेच खा. घे खा. जर इशू हे खा. तर येता येता मार्केटमधून मी मला ही अशी पर्स घेतली. माझ्याकडे पर्स नव्हती, पर्स म्हणजे जुनी झाली होती म्हणून ही पर्स आणली. अशी छान असे मस्त तिला कप्पे आहेत मोठे. आणि हा येता येता आमच्या आरूबाईला खाऊ घेऊन आली. आमच्या लहानपणीचा खाऊ आहे हा. लहान असताना खूप आवडायचा मला हा खाऊ. ईशाचं किती घाई चालले बघा खोलून खाण्यासाठी.
मम्मा, हे कोणतं मंत्र?
बाबू तसं नाही पूर्ण काढायचं, तसं पूर्ण नाही काढायचं. माझ्या लहानपणी नाही कोणी आणलं ना मी लय खुश व्हायची. मला खूप आवडायचं खायला, मस्त लागतं, एकदम भारी टेस्ट लागते. आता आवडलं पण आमच्या आवडतं होय ना रो?
हा,
इकडे कसं आहे?
छान आहे.
हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघितलं की आम्ही सगळ्यांनी आता मिळून केक कटिंग केलं. तर आबा पण होते, आबा बॅक साईडला बसले होते, तुम्हाला ते व्हिडिओ दिसणार नाही, तर बॅक साईडला बसलेले.
तर मी, आरुणी आणि माऊली तिघांनी मिळून केक कटिंग केलं. तर वन मंथ सेलिब्रेशन केलं. कसलं वन मंथ सेलिब्रेशन केलं मी स्टार्टिंगलाच तुम्हाला बोलले, आजचा दिवस खूप खास आहे माझ्यासाठी आणि तुम्हाला कळेलच. तर त्याचं वन मंथ सेलिब्रेशन हे होतं की आज मला यूट्यूबवर व्हिडिओ टाकून बरोबर एक महिना पूर्ण झाला, म्हणजे यूट्यूब चालू करून मला बरोबर एक महिना झालाय. आणि एकदम योगायोग कसा जुळून आलाय बघा, कारण पहिला व्हिडिओही तुम्हाला तुम्ही बघितला असेल की मी साडीवरच होती. पहिल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, सर्वात पहिला ब्लॉग माझा, मी साडीवरच होते. मी नॉर्मली साडी घालत नाही, मी जास्त करून हेच घालते, ड्रेसेसच घालते, ड्रेस घालते दिवसभर. तर पहिला ब्लॉग ही माझा साडीवर होता आणि आताचा ब्लॉगही माझा साडीवरच आहे. कारण पहिल्या ब्लॉगमध्ये मी स्वामींचं दर्शन घ्यायला गेली होती, स्वामींचं दर्शन घेऊन आले आणि तो व्हिडिओ शूट करून मी टाकला होता सेकंड डेला. कारण ट्वेंटी सिक्सला होता संडे, संडेला मी हे केलं, स्वामींचं दर्शन घेऊन आले आणि ट्वेंटी सेव्हनला सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरला मी माझा व्हिडिओ पोस्ट केला होता. आणि आज बरोबर सत्तावीस नोव्हेंबर आणि गुरुवार, पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षातला. तर हा पहिला गुरुवार आहे ना मार्गशीर्षातला, माझ्यासाठी खूप एकदम लकी आहे म्हणाल किंवा खूप चांगला आहे. खूप अजून एक आठवण जोडलेली आहे त्याच्याबरोबर, तर ती आता नाही सांगत, ती पुन्हा कधीतरी एकदा सांगेल. पण आजच्या दिवशी म्हणजे हे झालं, मला वन मंथ कंप्लीट झाला. आणि मग मी ठरवलेलं की जेव्हाही वन मंथ कंप्लीट होईल ना, कितीही सबस्क्रायबर असू दे, काही असू दे, मी केक कटिंग करणार आणि मी माझं सेलिब्रेशन करणार. प्रत्येक महिन्याला माझं असं ठरलेलं आहे की प्रत्येक महिन्याला ना आपण यूट्यूबची जर्नी सेलिब्रेट करूया. तर thank you thank you thank you so much तुमच्या सगळ्यांना. तुम्ही सगळेजण हे करताय, प्रेम देताय, व्ह्यूज देताय आणि तुम्ही सबस्क्राईबही करताय, त्याच्यामुळे एक मोटिवेशन भेटतंय आणि एक नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न चालू असतात. तर आता सध्या ट्वेंटी वन डेज चॅलेंज मी घेतलेला आहे. थोडं थोडं आता एक दोन दिवस जरा असं होत आहे की नाही उठायला जमत आहे किंवा काही गोष्टी होत आहेत, पण ठीक आहे, येईल लवकरात लवकर मी रुळावर येईल. आणि ते ट्वेंटी वन डेज कंप्लीट व्हायच्या आत जे मी ठरवलंय ते मी नक्कीच करेल, हे मला माहिती आहे आणि नक्कीच करेल, तुम्ही बघाल ट्वेंटी वन डेज. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे आजपर्यंत, आज सकाळीच मी मॉर्निंगला बघितलं व्हाईट स्टुडिओ ओपन करून, तर माझे चाळीस सबस्क्रायबर पूर्ण झालेत फायनली. कालपर्यंत थर्टी नाईन होते, आज सकाळी उठले तर फोर्टी झाले होते. तर ह्या दोन चार दिवसांमध्येच माझे सबस्क्रायबर वाढले, कारण जास्त नव्हते, ट्वेंटी सेव्हनच्या आसपास होते दोन तीन दिवसांपूर्वी. तर दोन तीन दिवसांमध्येच माझे सबस्क्रायबर एवढे पटापट पटापट वाढलेत. तर त्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढं छान प्रेम देताय, एवढा माझ्यावर विश्वास ठेवताय. माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज कमी आहेत पण ठीक आहे, हे स्टार्टिंग आहे माझं आणि त्यासाठी मी तेवढ्या त्याच्यामध्ये पण मी समाधानी आहे की जेवढे पण व्ह्यूज भेटतायत त्यामध्ये. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आणि अजून तुमच्याकडून काही कल्पना असतील माझ्या व्हिडिओजमध्ये काही अजून थोडंफार मी चेंजेस करावे असे तुम्हाला वाटत असतील तर प्लीज मला सांगा, मी तसे चेंजेस करत जाईल आणि तुम्हाला अजून छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर सध्या माझं व्लॉगिंगच चालू आहे, तर व्लॉगिंगमध्ये अजून काय करता येईल तेही मी मी माझ्याकडूनही प्रयत्न करते आणि तुम्हाला जमलं तर तुम्हीही मला सजेस्ट करा कमेंट करून. तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि thank you माझ्याबरोबर जोडून राहिल्याबद्दल, मला एवढं भरभरून प्रेम देताय त्याच्याबद्दल. तर आज वन मंथ सेलिब्रेशन झालेलं आहे आपलं फायनली यूट्यूबचं. तर कसं वाटलं नक्कीच सांगा मला कमेंट करून. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या फॅमिलीसोबत आपल्या मित्रांसोबत शेअरही करा. Bye bye.